आपण ज्या संप्रदायाच्या संस्कारामध्ये वाढलो, मी अभिमानाने सांगतो अण्णाभाऊ, मी माझ्या मतदारसंघामध्ये साडेपाचशे भजनी मंडळांना साहित्य दिलं आणि त्याच्या माध्यमातून जवळपास दोनशे महिला भजनी मंडळांना मी साहित्य दिलं. याच्या मागचा उद्देश एकच आहे की या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातूनच एकात्मता, आपुलकी, प्रेमभाव, आदरभाव एकमेकांच्या मनामध्ये निर्माण होतो आणि ते निर्माण करण्याचं काम आपल्या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून आज सर तुमच्या आशीर्वादाने होतंय. आज तुम्ही जगभर नाव कमवलं, त्या नाव कमवण्याच्या मागे तुमची जिद्द, चिकाटी, कष्ट या सगळ्या गोष्टी तुमच्या पाठीमागे, तुमच्या पाठीमागे असणारा परमेश्वराचा आशीर्वाद, आमच्या प्रयाग काका कराडांचा आशीर्वाद आणि आमच्या दादांचा आशीर्वाद यांच्या जोरावर आपण आज एवढं मोठं विश्व निर्माण केलं. आणि त्या विश्व एवढं निर्माण करून सुद्धा आपल्याला कधी त्याचा गर्व आला नाही किंवा कधी तुम्हाला असं मी केलं असं कधी तुम्ही दाखवलं नाही. याच्यामध्येच खरंच तुमच्या अंगातली जी ताकद आणि शक्ती आहे ती लक्षात येते. कारण की आमच्यासारखा एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता छोटं मोठं यश मिळालं तर आम्ही हुरळून जातो, आमच्यामध्ये अहमपणा येतो. पण सरांच्याकडे बघितल्यानंतर एक काय असावं, माणूस कसा असावा, माणसाचे विचार काय असावेत हे बघण्याचं काम सरांच्यामध्ये आम्हाला दिसतं. आणि आम्ही खरंच भाग्यवान आहोत. आता आमच्या मंगेश बापूंनी सांगितलं की आम्ही कराड कुटुंब तर भाग्यवानच आहोत, पण आपण रामेश्वरकर सुद्धा भाग्यवान आहोत की आपण राम अण्णाभाऊंच्या सहवासामध्ये, अण्णाभाऊंच्या संस्कारामध्ये वाढतोय. आज याचं भाग्य आपल्या सगळ्यांना मिळतंय. आणि आज या रामेश्वरचं नामकरण होत असताना ज्या उदात्त म्हणजे सरांनी विचार करून हे नामकरण केलेलं आहे, माझी गावातल्या सगळ्या वडीलधाऱ्या माणसांना, माझ्या तरुण भावांना, माझ्या माता भगिनींना विनंती आहे की जे सरांचं एक स्वप्न आहे की माझं गाव जगाच्या पातळीवर, देशाच्या पातळीवर गेलं पाहिजे, माझ्या गावाचं नाव जगाच्या पातळीवर गेलं पाहिजे, आणि तसं वागण्याचं काम आपण आज एक संकल्प केला पाहिजे की माझ्या गावामध्ये आम्ही भेदभाव करणार नाही, आम्ही एका मनानं, एका विचारानं, एका जीवानं, एका ताटामध्ये जेवण्याचा प्रयत्न करू आणि गावाचा आणि आपल्या सगळ्यांचा सर्वांगीण विकास करून घेण्याचं काम करू.